राम राम शेतकरी मित्रांनो, तर हे आपलं तुतीचं शेड आहे आणि इकडे आपला तुतीचा प्लॉट आहे. एकूण क्षेत्र दीड एकरमध्ये आपली लागवड आहे संपूर्ण. आणि हे असं आपण इथे मचान केलेलं आहे बसण्यासाठी. इथून जे आहे जर बघितलं आपण तर जे काय आपलं संपूर्ण शेत आहे तर यावरती आपण लक्ष ठेवू शकतो इथून. आणि इकडल्या साईडला दोन एकरची आपली लिंबोणीची बाग आहे, साई सरबती व्हरायटी आहे. यामध्ये आपण आंतरपीक जे आहे सोयाबीन घेतलेलं आहे आणि या ज्या दोन झाडात जे अंतर राहिलेलं आहे अठरा फूट, या मधातल्या स्पेसमध्ये आपण जे आहे सरकी लावलेली आहे. तर अशा प्रकारे नियोजन आहे बघा आपलं.
सोयाबीनचं खात, सोयाबीनचं ते सांग त्याचा खात पुढे
तर
सोयाबीनचं गुळी जे आहे त्याचा
आणि त्या साईडला तुम्ही बघू शकता जे आहे मागच्या वर्षीचं जे सोयाबीन आहे त्याचं गुळी आहे. तर तिथं आपण त्याच्यावर डिकम्पोजर मारलेला आहे. तर व्यवस्थित त्याचा खात तयार झाल्यानंतर आपण तोच खात लिंबोणीला असं त्याच्या बुंद्या जवळ टाकल्यानंतर एक तर खात पण होतो आणि जे बुंद्याजवळचं जे तण आहे तण व्यवस्थापन चांगल्या प्रकारे होतो आणि आपल्या जमिनीतला ऑर्गॅनिक कर्ब बी वाढतो.
ऑर्गॅनिक खात.
आणि तुती आता हे पावसाळा असल्यामुळे बघा तुतीचे झाडं असे मस्त हिरवेगार झालेले आहेत. इथून असा नजारा दिसत आहे. तर कसं वाटलं आपलं नियोजन कमेंटमध्ये मला कळवा. लवकरच आपलं जे हे आहे शेडचं पूर्ण काम झाल्यानंतर मी व्हिडिओ टाकणार आहे. तर कसं वाटलं नियोजन मला कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.